Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आर्णी प्रशासनाची बघ्याची भूमिका, रस्ते तुंबले पाण्याने, प्रवासी यांना देते अपघाताचे निमंत्रण. आर्णी तालुक्यातील सावळी सदोबा येथील मेन चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून ते माळेगाव जाणारा सावळीच्या पुलापर्यंत पाचशे मीटर अंतर्गत रस्ता देखभाल दुरुस्तीचे काम काही दिवसापूर्वी जिल्हा परिषद बांधकाम विभागाकडे येत होते. काही कालावधीनंतर या रस्त्याचे देखरेख दुरुस्ती करण्याची जबाबदारी पंतप्रधान ग्राम सडक विभागाकडे वर्ग करण्यात आली, पण विभागाचे या रस्त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याचे दिसून येते. आज या पाचशे मीटर अंतर्गत रस्त्याची परिस्थिती केविलवाणी झाली आहे. रस्त्यावर जागोजागी खड्डे पडल्याने रस्त्यावर पाणी साचत असल्यामुळे रस्ता चिखलमय झालाय. गेल्या अनेक दिवसांपासून वाहतुकीस अडथळा निर्माण होत आहे. या गंभीर बाबीकडे पंतप्रधान ग्राम ग्राम सडक प्रशासनाचे सतत दुर्लक्ष होत असल्याचे दिसून येते. या रस्त्यालगत आजूबाजूचे स्थानिक व्यापारी वर्ग रस्त्याच्या दुरावस्थेमुळे त्रस्त झाले आहेत. हा रस्ता सावळीमधील बाजारपेठेकरिता सगळ्यात मोठा रस्ता म्हणून मानला जातो. बाहेर गावातील व्यापारी वर्ग या रस्त्यावरच आपली दुकाने थाटतात, त्यामुळे या रस्त्यावर नेहमीकरिता वर्दळ असते. शाळकरी विद्यार्थ्यांसह नागरिकांचे व वाहनधारकांचे या रस्त्यावरून नेहमीकरता ये जा असते. रस्त्यावरील खड्ड्यात साचत असलेल्या पाण्यातूनच त्यांना मार्गक्रमण करावे लागत आहे. त्यामुळे या रस्त्यावरून ये जा करणारी नागरिक तथा व्यापारी व्यापारी व्यावसायिक संतप्त झाले. त्यामुळे संबंधित विभागाने या समस्येकडे लक्ष देऊन रस्त्याच्या दुरुस्तीकडे लक्ष द्यावे अशी मागणी होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी रंजेना आडे, आर्णी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.